रामराम शेतकरी मित्रांनो, पाहूयात आंध्र प्रदेशातील चालू असलेल्या मुसळधार पावसाबाबतची बातमी. मित्रांनो, या पावसामुळे सहा जिल्ह्यामध्ये पूर आलेला आहे. आतापर्यंत सव्वीस जणांचा मृत्यू झालेला आहे, तर साडेचार लाख लोक यामध्ये अडकलेले आहेत. तर मित्रांनो, पिकाचंही मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेली माहिती समोर येत आहे. याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, त्यापूर्वी आपण पाहणार आहोत की काल भारतामधून बांगलादेशमध्ये किती कांदा गाड्यांची एक्सपोर्ट झाली, तसेच त्या एक्सपोर्ट कांद्याला काल बॉर्डरवरती काय बाजारभाव निघाला, बाजारभावामध्ये काही बदल होते का, याचीही माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो, काल गोजाडांगा बॉर्डर येथून सोळा गाड्यांची एक्सपोर्ट ही झालेली आहे, तर मेहंदीपूर बॉर्डर येथून सत्तावीस गाड्यांची एक्सपोर्ट ही झालेली आहे. हिली बॉर्डर येथून आठ गाड्यांची एक्सपोर्ट काल झालेली आहे. अशा टोटल तिन्ही ठिकाणाहून मिळून काल एक्कावन्न कांदा गाड्यांची एक्सपोर्ट भारतामधून बांगलादेशमध्ये झालेली आहे. बाजारभाव जर पाहिले तर मध्य प्रदेश येथील कांदे त्रेसष्ट रुपयापासून सहासष्ट रुपये किलोपर्यंत मध्य प्रदेश येथील कांद्याला बॉर्डरवरती बाजारभाव निघाले. तर नाशिक जिल्ह्यातील कांदे अडुसष्ट रुपयापासून बहात्तर रुपये किलोपर्यंत काल विकलेले आहेत. नगर जिल्ह्यातील कांदे अडुसष्ट रुपयापासून सत्तर रुपये किलोपर्यंत काल बॉर्डरवरती नगर जिल्ह्यातील कांद्याला बाजारभाव निघाले. मित्रांनो, काल बाजारभावामध्ये कसलाही बदल झालेला नाही, भाव काल बॉर्डरवरती स्थिर होते. तर मित्रांनो, पाहूयात आंध्र प्रदेश तेलंगणा येथील पावसाबाबतची बातमी. मित्रांनो, आंध्र प्रदेशात गेल्या तीन दिवसापासून सुरू असलेल्या मुसळधार पावसाने खळबळ उडाली आहे. N T R, Guntur, Krishna, Eluru, Palnadu, Bapatla आणि प्रकाशम जिल्ह्यात कृष्णा नदीला पूर आला आहे. त्यामुळे साडेचार लाख लोक अडचणीत सापडले आहेत. पावसामुळे आत्तापर्यंत सव्वीस जणांचा मृत्यू झाला आहे. या सात जिल्ह्यामधील पूर परिस्थिती पाहता एन डी आर एफच्या एकोणीस आणि एस डी आर एफच्या वीस पथकांनी तब्बल एकतीस हजार लोकांना एकशे सहासष्ट मदत शिबिरामध्ये सुरक्षितपणे हलवले आहे. नौदलाने आपले सात हेलिकॉप्टर मदत आणि बचाव कार्यासाठी तैनात केले आहेत. रेल्वेने एकशे चाळीस गाड्या रद्द केल्या आहेत, तर सत्त्याण्णव गाड्यांचे मार्ग बदलले आहेत. वीस जिल्ह्यामध्ये दीड लाख हेक्टरवरील पिके नष्ट झाली आहेत. मित्रांनो, तेलंगणामधील बातमी पाहूयात.
तेलंगणातील सहा जिल्ह्यातील एक्क्याण्णव गावामध्ये पुराचे पाणी शिरले आहे. आतापर्यंत नऊ जणांचा मृत्यू झाला आहे. खम्मम, भद्राद्री, कोठागुडम, हैदराबाद आणि सूर्यपेट या जिल्ह्यामध्ये शाळा बंद करण्यात आल्या आहेत. तर I T कंपन्यांना घरून काम करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. मुख्यमंत्री रेवंत रेड्डी यांनी केंद्राकडे तातडीने दोन हजार कोटीची मदत मागितली आहे. पावसाने पाच हजार कोटीचे नुकसान झाल्याचा दावा त्यांनी केलेला आहे. तर मित्रांनो, आपल्या लक्षात आलं असेल की आंध्र प्रदेशामध्ये सध्याची परिस्थिती नेमकी कशी आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.